आलं काय मामाचं गाव?
हो, आणलं ना बाप्पा येले.
आले का रे बा, लागली का सुट्ट्या?
हा.
आली का हो बाई? बापरे, भाषेत लय मोठी झाली.
बापा, झाल्या ना त्याच्या शाळा.
हं, इकडे माल भेटते का नाही? चालली तसा मामाच्या गावामनी, तिकडे काय आहे?
चला चला पटापट.
आली काय रे?
हा, आताच आले.
मामा चांगले आले का मामीच भल्ली कलकल करते. माई तसंच आहे. अहो म्हणू तू मला घरी नेऊन द्या म्हण ना.
मी काय म्हणू, तूच म्हण ना.
मग लढणं, अहो लढणं लढणं.
अरे काय झालं हो बाई? काऊन लढू राहिली? काय झालं? मारलं का त्या?
मला घरी नेऊन द्या म्हणते, आईची आठवण येऊन राहिली.
अच्छा, आईची आठवण होती का बाई? अरे बरं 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 बरं, काही काही हरकत नाही. हा, आपण फोन करू ते आईला आज. हा, बरं बरं, लढू नका लढू नका, करतो हा.
जाऊया जाऊया मामाच्या गावाला.